राम राम, मी डॉक्टर सचिन पावरा, आरोग्यवर्धिनी केंद्र वडगाव, प्राथमिक आरोग्य केंद्र शहाणा. ते आज आपू सिकल सेल आजाराबद्दल आपणा भाषामा माहिती करणार सेतहा. ते नेमकं सिकल सेल आजार यू काय रेतलो? ते सिकल सेल इनामा ज्या रक्तपेशी रोयतला गवाया, ज्या दातवाना आकारून म्हणजे कोयताना आकारून होई जातला. ते सिकल म्हणजे काय की दातवू आणि सेल म्हणजे पेशी. दातवान आकारून पेशी जिन व्यक्तीमा रोयतली तिनहा आपू सिकल सेल एनिमिया हे कोयतना. ते इनामा दुई प्रकार आवतला. सिकल सेलमा दुई प्रकार ओहला रोयतला की एक पीडित रोयतलो आणि दुसरो वाहक रोयतलो. ते आखान पेल आपू लक्षण देखू. लक्षणमा सिकल सेल पॉझिटिव्ह पेशंटमा नेमकं काय येतलो की इनामा इंद्रा लक्षणमा ओहलो रोयतलो की तिंद्रा हाथे पाये दुखायतला, हांदा दुखायतला, तेर बादमा जहारी जॉईंट्स येतहा सांदा चाहरी सुजन आव जातली कोवाई. तेर बादमा तिनुहु चालणे हे थोडं घणं चालले की श्वासोश्वासा त्रास होतलो. एमी काय से, एमी थंडीम देह से, ते इन थंडीम देहमा आखा लोक जास्त त्रास तिनुहु सिकल सेल पॉझिटिव्ह पेशंट रोयतलो कोवाई. ते इनामा जिनहा या लक्षणे देखायतला चू सिकल सेल पीडित रोयतलो. आणि दुसरो प्रकार काय एमी तुमहु वाहक, दुसरो प्रकार म्हणजे वाहक. तिना इना मायला काही त्रास नाही येतला, पण चू एक पिढीमा लोक दुसरा पिढीमा चू तेरा ज्या सिकल सेल रोयतलो चू वहीन ली जातलो, म्हणजे एक पिढीम लोक दुसरी पिढीम ली जातलो, तिनाम तिना वाहक कोयतला. पीडित म्हणजे तुम कोई ज्या लक्षणे आढळतला चू पीडित रोयतलो. ते नेमकं एमी इना पर इलाज काय से? ते देखो, आज लोगन इना पर ओहलू काही इलाज निमदे, पण तेरा ज्या लक्षणे सेतहा चापू कम कर सकतला. चा के कम करण्या की एमी सरकारी दवाखाना सेतहा, चाहरी गोळ्या औषधी, तेर बादमा खाजगी संस्था सेतहा, चाहरी बी काही खाजगी संस्था से, चाहरी मोफत सिकल सेल पेशंट मोफत औषध उपचार करणे बाजरिया. ते एमी यो जो 11 डिसेंबर ते 17 डिसेंबर सिकल सेल आजार नियंत्रण सप्ताह आपणा पूर्ण महाराष्ट्रमा चालू येणार से. ते इन दरम्यान ज्या बी माणहे रक्त तपास सिकल सेल टेस्ट करत, जर तिनरो रिपोर्ट जर पॉझिटिव्ह आयु, सिकल सेल पॉझिटिव्ह पीडित आव्या, ते तिनु महाराष्ट्र शासन तर्फे, आरोग्य खातातर्फे तिन्हू दर महिने सिकलसेल पीडित तिन्हू दर महिने तिंद्रा बँकान खाता पर 1500 रुपया तिन्हू आपणार से. ते आखा विनंती होली से की ज्या बी आपणा माणे से च्या सिकलसेल तपासणी कर लेऊ, ते आपणा आरोग्यान करता ची हाजी बात से ती. आणि ज्या एवी एक महत्वानो मुद्दो होलू से तो की सिकलसेल आजार के थांबे के काय, यो आपणा समाजान तो जाहे के काय, ते इना पर प्रश्न होलू से तो की वियाव वेणेन पेल एक बार सिकलसेल टेस्ट तपासणी करूनच जुए. जर तपासणी होयानंतर मग जेरो निदान होई हे, जर सर्वसाधारण रोई हे, ते तिंद्रो वियाव होयानंतर तिंद्रो आवणारी जी संतान होय किंवा पुर्या होया कोया, च्या नॉर्मल रहणे कोया. ते आखा विनंती से की वियाव वेणेन पेल एक बार सिकलसेल टेस्ट तपासणी कर लेजू. दुसरी बात होली से, आजेन युवा पिढी ज्या तरुण पुर्या से तहा, तिन्हू एक विनंती होली से की जेतार आमू ये दोखा गरोदर माता रया किंवा सिकलसेल पॉझिटिव्ह पेशंट रया, तिन्हू आमू नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटल रेफर करतला. पण चारी रक्तान तुटवाडू से तो ते बरेचसे ज्या गरोदर महिला रहतला, माणे रहतला सिकलसेल वाला, तिन्हू रक्त टाइम पर जुडतलो निमदे. ते जे युवा तरुण पुर्या से तहा, तिन्हू विनंती से ती की च्या जर रक्तदान करेन ओगो, रक्तदान करेन करता जर ओगो वाव्या आणि 18 वर्ष ते 50 वर्ष लोगण, 45-50 वर्ष लोगण ज्या तरुण पुर्या से तहा, च्या रक्तदान कर सकतला आणि